नमस्कार, बातमी जनतेचा कर्णधार न्यूज. पुढील बातमी पहा लाईव्ह.
परभणीकरांसाठी एक आनंदाची बातमी. हॅलो परभणीकरांनो, तुम्हाला माहिती आहे का मी एवढी सुंदर कशासाठी तयार झालेली आहे? तर 5 जानेवारीला श्री हरिप्रसाद मंगल कार्यालय, शनि मंदिर रोड, परभणी इथे ग्रेट ग्रँड सेमिनार होणार आहे आणि त्या सेमिनारमध्ये हेअर आर्टिस्ट आर्यन सर आणि मेकअप आर्टिस्ट सूर्या सर आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या परभणीतल्या आवडत्या makeup artist, international makeup artist Sridevi Parihar ma'am ह्या सुद्धा येणार आहेत. आणि सो त्यांनीच हा सेमिनार ऑर्गनाईज केलेला आहे, श्रीदेवी परिहार मॅम. आणि एवढंच नाही तर तुम्ही 1000ची सीट बुक कराल तर 1500चे रिटर्न गिफ्ट हे तुम्हाला फ्री भेटणार आहे. जर तुम्ही 2000चं सीट बुक कराल तर 2500चं रिटर्न गिफ्ट हे तुम्हाला फ्री भेटणार आहे. जर तुम्ही 5000चं सीट बुक कराल तर VIP with bouncer सोबत तुम्हाला एंट्री ही फ्री भेटणार आहे. विथ तुम्हाला एक पैठणी भेटणार आहे, तुम्हाला एक बेस्ट मेकअप आर्टिस्ट अवॉर्ड भेटणार आहे. आणि सांगायचं राहिलं, त्या सेमिनारमध्ये माझी म्हणजे मॉडेल शुभ्रा पाटील परभणीकर हिची खूप सुंदर अशी लावणी होणार आहे. तर मी येत आहे, तुम्हीही नक्की या आणि आजच तुमची बुकिंग 8888463656 तर ह्या नंबरवरती किंवा 8265067610 ह्या नंबरवरती तुम्ही आजच कॉन्टॅक्ट करा आणि तुमची बुकिंग ही आजच करा. श्री हरिप्रसाद मंगल कार्यालय, शनि मंदिर रोड, परभणी. Great grand seminar.